रुपये आहे, 60 रुपये, 700 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 750 रुपये, 60 रुपये, 800 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, दो रे, 40 रुपये, 50 रुपये, 950 रुपये, दो 950. हा, 950 रुपये मनवाडा. काय घेवडा आहे? वेगळा वेगळा आहे का रे?
हा, एक आली का चांगला आहे.
आहे 200 रुपयाला घेवडा आहे. हा, 200 रुपये, 50 रुपये, हा, 250 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 400 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 450 रुपये, दो 450, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 470 रुपये, जोरे, 80 रुपये, 80 रुपये, 480 रुपये खरे बाय.
होय दादा.
आहे 50 रुपये, 60 रुपये, आहे 60 रुपयाला घेवडा आहे. आहे 60 रुपये, 70 रुपये, आहे 70 रुपयाला घेवडा आहे. हा, नुसतं 70 रुपये ले घेवडे. आहे 70 रुपये कमी घे. आहे नुसतं 70 रुपयाला आहे. बघा जातो. आहे 70 रुपये नुसतं आहे. आहे 70 रुपये, देव 70 रुपये. बघ मारे. आहे 70 रुपयाला घेवडा आहे नवले. आहे 70 रुपये, देव 70 रुपयाला घेवडा दिसते. पांढरे बाय. आहे 70 रुपये, देव 70 रुपये नुसतं. आहे 70 रुपये नुसते. आहे 70 रुपये मांडू का? नुसते 70 रुपयाला. हा? मांडू नवले. मांडू नवले. आहे दोडका आहे. अहो, बी करून बी काय ते? आहे 100 रुपयाला दोडका आहे, 100 रुपये. आहे 100 रुपये, एकावर चार आहे. आहे 100 रुपये, 10 रुपये. आहे 110 रुपये, दो 110 रुपये. आहे 110 रुपये दोडका आहे. चांगला आहे जाधव, बघा नवले. आहे 110 रुपये, 20 रुपये. आहे 120 रुपये. आहे 100, माशी नाही काय नाही. आहे 120 रुपये. चला बाकरे. आहे 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये. आहे 140 रुपये घ्या दोडका आहे. आहे 140 रुपये घे. आहे चांगलं आहे. माशी नाही काय नाही. आहे 140 रुपये, देव 140 रुपये, 50 रुपये. आहे 150 रुपये, देव माडा 150 रुपये. चांगला आहे. हा, 150 रुपये दोडका आहे. हा, 150 जाधव. हा, 150 रुपये, 60 रुपये, 160 रुपये. हो, सावंत भाई. 160 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, जमजम. तिडका नाही. 80 रुपये, 180 रुपये, देव 180 रुपये. हा, 180 रुपये, देव मुनीर भाई. हा, 180 रुपये, देव 180 रुपये. हा, 180 रुपये नवले. ए, तुम्हाला विचारतोय.
घेणार की आता मी.
हा, 90 रुपयानं मांड एक माड माडा मांड एक नवले मांड एक मांड रे बाय मांड एक मांडू का जमजम झाड आहे चांगला आहे. हो, तुम्हाला मांडा का? चांगला आहे मांड एक. हा भेंडी हा 100 रुपये, 50 रुपये, हा 150 रुपये, हा 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 310 रुपये. ओके, हा भेंडी घ्यायची का?
कसली दिसते?
हा 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, हा 350 रुपये, 350 रुपये.
ए, आकाश! भेंडी? घ्या म्हणतोय.
भारत बागल मान दोन्ही बिया तशी जाई हल्ली मांडू का नको? कॅरेट तेवढं नीट द्या. आय 100 रुपयाला कॅरेट आहे. आय 500 रुपये, आय 500 रुपये. मागल ती वेगळं.
वेगवेगळं आहे थोडं.
आय 500 रुपये, 10 रुपये, 510 रुपये, 20 रुपये, 520, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 600 रुपये दुबई. आहे 600 रुपये मान महावीर. एक एक म्हणताय कोणाला? आहे 500 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 600 रुपये मान मुनीर रुपये.
मानले
काय डबोई?
ते फोडं फोडायच्यात नको.
हे कसे आहे? वेगवेगळे कसे आहे?
घेतले घेऊन जाईल. हा, ती
आलं काय हा.
आहे आहे 100 रुपये डबोई, 100 रुपये. आहे 100 रुपये, 10 रुपये. आहे 110 रुपये डबोई एकावर चार आहे. आहे 105. हा 110 रुपये देव, 110 रुपये, 20 रुपये, 70 रुपये, 120 रुपये डबोई. हा 120 रुपये देव, 120 रुपये चोपडे बाय. हा 120 रुपये, 30 रुपये, 30 रुपये चांगले आहे. हा 130 रुपये बघा की. हा 130 रुपये देव, 130 रुपये. हे गणगे, हा 130 रुपये देव, 130 रुपये डुबळे. 40 रुपये, 40 रुपये देव, 140 रुपये. हा हा 150 रुपये, 70 रुपये. हा 150 रुपये, ओके, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 170 रुपये सावंत बाय. हा 170 रुपये बागल देव, 170 रुपये. हा 101 5 170 रुपये देव, 170, 170 रुपये मांडी भाकरी एक मांड एक वंदना पवार मांड म्हणा चोपडे बाय. 170 रुपये म्हणा सावंत बाय. हो तुम्हाला.
हा 150 रुपये, हा 150 रुपये डोबळे, हा 150 रुपये कमळे, हा 150 रुपये.
मांडा चला, 150 चला.
150 रुपये, 60 रुपये.
150 मांडा मांडा.
60 झाले, तुम्हाला घ्यायचे असेल घ्या, नाही तर राहू द्या.
जाऊ दे, मांडा पडला पडला.
हा 160 रुपये, 160 रुपये मानते चोपडे बाई एक, 70 रुपये एक, दुसरे बाई एक. आय 50 रुपये, 60 रुपये, आय 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये नुसतं, 80, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये मांडवा शकर. आय 50 रुपये, आय 50 रुपये नुसते, आय 50 रुपये सातो मांड.
कसं आहे खायला खावायचं.
आय वांगे. हा 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, एक दोन माईल दोन.
ही वर्षी भेंडी नाही वर्ष तसलीच आहे, चांगले आहे, त्याच्यापेक्षा चांगलं आहे, त्याच्यापेक्षा चांगले आहे रे.
आय 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, दो 700 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 800 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 900 रुपये, दो 900 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, दो 1000 महावीर मान एक. हा 1000 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये मांड भाकरी.
50 रुपये. सगळी माहिती द्या बरं का, तुम्हाला मला करायचं नाही, मी मागतोय की आहे 50 रुपये नुसतं
आई 100 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 200
50 रुपयाला
600 रुपये, 600.
रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80, 300 रुपये, 300 रुपये मांडी ढवळस.
80 रुपये, 80 रुपये देव 80 रुपये.
हा भेंडी, हा एकावर दोन आहे.
अमोल गाडे 3 6 9
आय 100 रुपये एकावर दोन आहे. आय 100 रुपये, 10 रुपये मागल ते. आय 150 रुपये बघून घ्या काय ते. 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, दे 300 रुपये, 300 रुपये मान राहुल.
50 रुपये
किती एक कुठली घ्यायची?
एक
आहे 200 रुपये, हा 200 रुपये, आय 10 रुपये, 210 रुपये, दो 210 रुपये, 20 रुपये, 220 रुपये.
300ला गेलं बघ.
160.
हा 220 रुपये, दो 220 रुपये भाकरे. हा 220 रुपये, दो 220 रुपये भेंडी.
हे हाय म्हणून घ्यायचं.
आय 220 रुपये, दो 220, आय 220 रुपये.
कोणाची घ्यायची नाही, मोठी बारकी सगळे.
चांगले आहे. हा
10 रुपये, 10 रुपये,
म्हणा या. आय 200 रुपयाला भेंडी, आय 200 रुपये, 10 रुपये मान माल वाघमोडे. किती?
सगळी एकच आहे ती.
तिन्ही बिघा.
होय.
हो हो,
हे वेगळं आहे ते आणि ते वेगळं आहे चार.
एक मानते सोमन वाडा.
काय गेलं?
काय?
300ला आहे ते.
गेलेले आहे ना.
सरा सरा.
10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये.
आय कोथिंबीर 10 रुपयाला कोथिंबीर, 10 रुपये, 15 रुपये, आय 20 रुपये, आय 20 रुपयाला कोथिंबीर, आय 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये.
आज चला हिरवी.
बघा ही 5 आणि 5 10 2 12 डिगर 12.5 12.
चला, घ्यायचंय तुम्हाला? घ्यायचं असलं माझं सरा.
बघितलं मोकले तर.
12.
आहे 10 रुपये.
आय 30 रुपये दे, 30 रुपयाला कोथिंबीर.
घ्यायचं असलं मागा सरा.
आय 35 रुपये, 35, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये देव सुहास.
आहे 10 रुपये किलो. आहे 15 रुपये. आहे 15 रुपये किलो.
आय 55 रुपये, 55, 56 रुपये.
16 रुपये, 17 रुपये, 8 रुपये, 19, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 22
वन सुहास गुगे. किती किती?
चार चार.
रुपये, 22 रुपये.
चार सुहास गुगे, चार अण्णा शिंदे.
देव 22.
हा, दोन बशी मान, एक बगाडे, दोन ठिकाणी तीन पेंड्या बशी, दोन पेंड्या मान.
देव देव का? 22 रुपये जाधव का दोन्ही का एक जागा ही.
पाच झाला असेल रे.
बायना किती झाला?
आय 22 रुपये.
दोन ठिकाणी दोन पेंड्या, सुहास पाच झाला असेल.
8, 9, 10.
आय 22 रुपये, 22 रुपये.
कुठला एक आणि इथलं चार.
दोघाला पाच पाच झालं होय.
हा, ह्यांना पाच, ह्यांना पाच,
हो शिंदेबाई, पाच आहेत बघा ते ढिगार.
चार आहे चार. शिंदेबाईला बगाडे एक मांडलाय का? किती होतं? 12 ठिकाण होतं.
आय 1 4.
पाच पाच आणि चार नऊ, 10 आणि दोन 12, बरोबर झाले की?
आय 10 रुपये. आय 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 22, 23 रुपये, 23 रुपये.
सुहास पाच, शिंदेबाई नऊ, चार नऊ, पण्या दोन 11 आणि त्याचा एक 12.
देव 23, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये.
लागला वेळ. हा घेवडा 10 रुपये, 20 रुपयाला घेवडा ये.
देव 25 रुपये बांधवायचे
हा 20 रुपये, हा 20 रुपयाला घेवडा ये. 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये देऊ पाय चांगला आहे.
नाही. 2, 4, 3.
हा 35 रुपये वाढ पाय कर.
आय 26 रुपये.
आय हा 30 रुपये, 40 रुपये, हा 40, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
देव 26, 26 रुपये. महानंदा एक कर, बावडे एक कर.
आय 60 रुपयाला कोथिंबीर. 65 रुपये. ए बघ, ही 4 आणि 4 8 आणि 2 10 आहेत बघ. आय 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये,
एक तानाजी फुटे कर, महानवाज गुढे फूड.
सरा जरा.
85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये.
काय लागा कोथमीरचं काय कळणार गड्या.
आय 90 रुपये. बघा बघून घ्या. आय 90 रुपये देव, 90 रुपये.
आय 10 रुपये.
आय 90 रुपये देव, 90.
आय 10 रुपये, 8 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये.
95 रुपये, 100 रुपये माड उमा. दोन बनशी दोन. ए थांबा थांबा, अरे ही दोन गेले तर तिकडे दोन घे की. हा ही दोन मांड वंदना पवार, अवधू शिंदे दोन, क्षीरसागर बाई एक. एक घ्यायचं मधी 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 दोन तर घ्या की. आय दोन कोणाला मांडायचा? 100 रुपये. ए, समा मांडायचा तुला.
चांगलं आहे मोठं आहे मांडा.
नाही कोथिंबीर आहे.
युवराज मांडा, याला मांडा मांडा.
युवराजला मांडा.
मांड. हा लिंबू 25 रुपये, 30 रुपये, 25 रुपये लिंबू.
दोन पेंड्या कोणी घेतल्या? दोन पेंड्या, दोन पेंड्या वर्ष होत्या की.
आय 30 काय कुठं ना क्षीरसागर बाय वरच्या दोन पेंड्या घेतल्या तुम्ही.
12 आहे ते बघा नीट मोपून. हा, 30 रुपये लिंबू आहे. हा, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये मालन. आय मेथी आय 100 रुपये, 200 रुपयाला मेथी आय 200 रुपये. हा, 200 रुपये, 50 रुपये, 250 रुपये. आय 60 रुपये, 60 रुपये,
ती म्हणते आता 12 इथं 11 मोजून दे.
260 रुपयाला मेथी. आय 300 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
28 रुपये.
कुणाला मांडू? 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, जो 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. एक दादा जाधव एक मान आणि मुनीरभाई एक मान. आई आई सगळी लाटी 50 रुपये लाटी चिकळ कोथिंबीर. आई 60 रुपये, 70 रुपये. ए इकडे बघ ही पुरा कुठे सगळी लाठी. आई 70 रुपयाला लाठी. आई 70 रुपये, देव 70 रुपयाला लाठी सगळी चिकळ कोथिंबीर. आई 70 रुपये, देव 70 रुपयाला. ये जास्त आहे कोथिंबीर एक ठिकाणापेक्षा.
पेंडे आहे त्या.
काय किती?
आता येते आता येते रुपये.
आय 70 रुपये मांडी म्हातारीला. हा मिरची 10 रुपये. हा 10 रुपयाला मिरची. आय 10 रुपये, देव 10 रुपयाला मिरची दे. आय 10 रुपयाला मिरची. आय 10 रुपये डागे मामा, 10 रुपये घ्यायची.
घेतली एक मी. घेतली एक घेतली.
राहू द्या, राहू द्या.
आय 10 रुपये, 15 रुपये मांडते क्षीरसागर बाई.
हा झालं, पुन्हा 15 राहू द्या मग.
हा, 2 किलो मिरची 10 रुपयाला कोण देईल? तोडा तर असेल का?
काय जाते 20 रुपये किलो गेली आणि काय करायचं?
हा. आय ककडे आय 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये.
समान.
तोंडाने बोला. 10 रुपये जो 110 रुपये. हा 110 रुपये क्षीरसागर बाई मान.
डांगे साहेब.
आय लाठी आय 25 रुपये, 30 रुपये लाठी. ए लाट आहे बघी.
ए, कोणाचं आहे?
तात्याच आहे. हा 30 रुपये लाठी, 40 रुपये, 45, 50 रुपये, 50 रुपये मान मुनीर भाई. हा लिंबू एकावर चार आहे. 50 रुपये. आय 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, जो 60 रुपये, 65 रुपये,
मांडा कसला?
70 रुपये, 70 रुपये. दोन मुनीर भाई मान, दोन महावीर मान.
दोन आकाश.
आय गवारी आय 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 10 रुपये.
एक रोख करा गावर.
गवारी 120 रुपये, 30 रुपये, 40 रुपये,
ए 11
आकाश.
50 रुपये, 150 रुपये.
कोथमीर आहे बर का, पुन्हा गोळ नको.
दे 150, 150 रुपये मुनीर भाई.
हा लिंबू 30 रुपये. हा 30 रुपये लिंबू आहे. आय 40 रुपये, 50 रुपये. आय 50 रुपये. मला नुसतं मांड आहे ते दुसऱ्याने मांड.
ए आकाश, ही मुंगशी जाईल निघू.
आय 55, 60 रुपये मांड गणगे. किती? दोन मांड आणि एक मांड.
दोन कोणाला?
गणगे सदा गणगे दोन आणि वशिंगर एक. आय 50 रुपये. आय 60 रुपयाला पालक घे. आय 65 रुपये. आय 70 रुपये, 80 रुपये. मांडाच मध्ये 100 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 125 रुपये.
ए, एक पाहिला कोण घेतला?
महावीर एक, भोसले एक, मुनीरबाई एक.
पालक नाही मला सांगितलं कोणी. 125 ना?
हा
महावीर, महावीर सागर आणि एक कोण आहे?
मुनीरबाई.
एक कोण याला?
मला नाही.
अरे 5 ढिगार होत. कुठे ते?
बाई इथं काय करायचं?
पुण्याला एक ढिगार
70 रुपये घेतलं होतं ना?
मानलं. हे 70 आणि ही 3 4 5 ढिगार आहेत ना?
तुझं लक्ष तुझ्या त्या माल भरण्यावर लक्ष इथं कशी काय निघतो ना.
अहो कुठं मी इथं जाय की मग आता मग सांगितलं.
आय 50 रुपयाला ही लाठी.
पुणे
आय 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 100.
काय सांगायचं? हे काय सांगितलं होतं काय?
आय 10 किती आहे ते पेंड आहे? ए पेंड किती आहे त्या?
18 आहेत, 18 18.
18. आय 120 रुपये लाठी, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 20, 21, 25, 30, 35, 40, 45, 50, 250 रुपये,
30 रुपये.
माडा.
55 रुपये देऊ बाई. 255 रुपये पायगन मांड. आय 30 रुपये, 40 रुपये गवारी साहेब. आय 40 रुपये दो, 40 रुपये, 50 रुपये. आय 50 रुपयाला गवारी. आय 50 रुपये, 55 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये दो, 60 रुपयाला गवारी.
मी असं या किंवा कुणीकडनं बाटू सोपं मिरची आहे त्या.
आय 60 रुपये दो, 60 रुपयाला गवारी घ्यायची का? आय 60 रुपये दो, 60 रुपयाला गवारी. आय 60 रुपये, 60 रुपये. दादा जाधव मांड.
तीन मांड म्हणा.
समागू घे,
तीन मांड म्हणा, तीन.
काय करायचं?
तीन मांड.
ए कोण म्हण?
समागू गेलं मांड.
तुम्ही इकडे या किंवा 60 म्हणा.
आय 50 रुपयाला कोथंबिरी. काय
ए कोण?
साहित्य बघ इथं.
45 झाला का राहुलला आणि 7 2.
कोण?
आहे 10 रुपये, 10 रुपये, 15 रुपये.
आहे बरोबर. आहे 50 रुपये, 60 रुपये, सगळे माहिती सगळे. आहे 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, दे.
टमाटर 5 रुपये, 10 रुपये, नाही, 15 रुपये, 15 रुपये महावीरकर
110 रुपये माडा मांड.
आहे 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, देव 13 रुपये मारून बाय कर दोन.
बरं ते त्यांना एक आहे बाई, त्यांना एक दे, दे एक दे.
आई गाडू आई 5 रुपये,
एक मिनिट व्यवहार. ए माडा किती झाले तुला? पाच का?
मी काल हुडकत होतो परवा दिवशी.
होय.
11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 15 रुपये
हम्म.
मांडला एक.
मामा मिरची काढा.
ही एक एक सहा वांगी
आ चला वांगी वांगी,
छगन तू एक घे.
चला वांगी.
खारेबाई सातव
आकाश महावीर,
ते त्या पोराचं आहे बघ पलीकडलं.
काय कोणाचं?
चला वांगी,
राहुलचं आहे का? बोडक्याचं काय ते खंडाळे.
काय नाही.
चला वांगी वांगी.
नाही दोडका मोठा लांब.
हा किती म्हणायचे? आहे 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये. हा 1000 रुपये दो, 10 रुपये, 50 रुपये, एक 1100 रुपये दो, 1100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 60 रुपये दो, 1160 रुपये, 70 रुपये, 1170 रुपये.
हो चला भाकरे भाकरे
ज्याची बोली आहे त्याला देणार.
10.
1170 रुपये दो रे कांबळे,
माग सर की पुढं.
दो 1170, 1170 रुपये.
अरे बोलतोय म्हणून काय माग नाही बोलायला येते की.
वंदना पवार मांड एक, गावडे एक.
हे बागल नाही
का गावड्या
कुणा मानले?
अरे हा
तू दी म्हणला होता 60-70 झाल्यावर दी म्हणला होता तू. तसं नसतं. मला काय तुला ते, अरे तू 60 ला दी म्हणला.
अवघड आहे राव तुम्हाला सांगून बोलून 70 म्हणले राव बघा इथं विचारा हे आसपास.
काय मला काय आंधळा आहे का बाहेर आहे मी? ते आहे काय? आय 100 रुपये, 200 रुपये बघून घ्यायचं काय जाग्यावर.
काढा ते.
हा 200 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 250. भारत बागल मान
एक काढा.
एक कदम एक.
काय चाललंय चक्कर आली यार, काय
हा 400 रुपये, 500 रुपये बघून घ्यायचं जागेवर काय ते. हा 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 600 रुपये, 10
अरे छग्या
सरा जरा बोलून देत नाही ते राव मालक तुमचे खरंच.
रुपये, 50 रुपये, 650 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 680 रुपये, 7 त्यांचा 680, 90 रुपये, 700 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये म्हणा रे बाय.
कॅरेट मध्ये असली निघली
भया चला.
हो असली.
ते बघून घ्या म्हणून सांगितलं पहिल्यांदा, त्या हिशोबाने म्हणले ते. काय मोठं नाही लय, चार वांगे यायची त्या हिशोबात आले ती रे.
500 म्हणते ना.
हे असली बाजूला काढ जा की आकाश, सांगत जा.
पैसे हो गेला का?
कोणाचं आहे?
काय?
ते शेळकेच आहे.
तुला नाही जायचं, मी अजून पुकारून तेवढ्या जातो. नको तर जा. 250 रुपयाला काय महाग नाही.
पुकारा पुकारा, जाऊ दे.
ए ए कांबळे.
अरे तू गपचूप न्यायला लागला होता का नाही?
हा.
10 रुपये किलो, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये,
चार होत्या सारी का खरे निघली.
सागर.
आहे 12 रुपये हिरवी. ए चला 12 रुपये.
15.
कोणी पोरं नेले काय?
ए चल लोक रे. एकशे अक्षय एकशे.
दिलं नाही आम्हाला काय.
हा 20 रुपये, 20 रुपये किलो मुनीर भाई, 20 रुपये, 20 रुपये गाडे देऊ का? 20, 20 रुपये. ओ फुगे 20 झाले. ए छगन.
सोडते गाडी.
अरे आली आहे गाडी.
बळ झालं नाही मागते ती बळ म्हणत नाही झालं.
देवा 20 गाडे, 20 रुपये गाडे. मुनीर भाई 20 झाले.
एक अवधूकर, एक सत्तारकर, एक पकडे बायकर.
20 20.
तुम्ही म्हणताय मला
घे तुला चालते.
20 रुपये.
ते पलीकडचे.
सगळे 20 रुपये, सगळे सारखे. हा हा.
कुठले एकच आहे सगळे.
ए 22 रुपये.
मला एक मांडा.
हा हा 22. बघ रे वशे करे.
आहे 10 रुपयाला.
एक मुकेश.
ए हे करी बाबा.
किती किलो आहे बघ.
तुला रे.
आहे 10 रुपये, आहे 15 रुपये, 15 रुपये किलो.
आहे 5 रुपये.
इथं इथं इथं.
पुन्हा जाई आज कसं इसकटले. आहे 5 रुपयाला.
गाडे. हा.
आहे 5 रुपये.
ए, 4
आहे 5 रुपयाला करी पाला.
4 किलो भरली, 4 किलो.
काढतो थांबा, हे दोन राहिले.
माफून आणली तिथं.
आहे 15 रुपये इमल.
घ्या चला.
4 किलो आहो.
ए देवा 15. आहे पपई 25, पपई 25 रुपये. ए बसले 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 44, 50, 55, 60 रुपये, 70 रुपये,
आहे 50 आहे 60. 60 रुपयाला.
मिरची कशी गेली?
80 रुपये.
22.
देऊ 80.
22.
85.
ओ फुगे, चला लिंबू.
उद्या काही माल.
ए लिंबू लिंबू.
बंडो भगवान.
कसं?
85 रुपये, 15 रुपये.
ए लिंबू.
15 रुपये, 15 रुपये.
ए लिंबू लिंबू.
आहे 10 रुपये किलो.
अनिल भाई, चांगला आहे माल.
आहे 10 रुपये.
हा, किती म्हणायचे? हा, 100 रुपये ते करा हे. आज 100 रुपये, हा 10 रुपये, 20 रुपये, हा 120 रुपये.
हो, नाव सांगा.
नाव सांगा.
बहिरे सलगर.
हा 120 रुपये.
बोताष्ट करा.
हा 120 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 130 रुपये. देव 130 रुपये लिंबू हे. मुनीर भाई, उद्या होईल काय?
मला चांगला आहे.
हा 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये मांड मुनीर भाई. एक एक वंदना पवार, एक ती ही वशेकर. हा एक राहिला. मांडा मांडा रे बाय.
पंधरा बाय.
ठीक आहे, बोल.
ए गाडी.